तो अन ती मिळून गातात ते संसारगीत. मनातून धून मिळते, न बोलता शब्द मिळतात आणि सहजच विरोधाभासात साकारलं जातं ते हे संसारगीत. अशा ह्या संसारगीताबद्दल मला सुचलेले दोन शब्द. ती फूल वसंतात फुलणारी, तो काटा सदा बोचणारा. ती फूल वसंतात फुलणारी, तो काटा सदा बोचणारा. ती श्रावणातली मेघधार, तो ग्रीष्मातला रविकोर. ती श्रावणातली मेघधार, तो ग्रीष्मातला रविकोर. ती आपुलकीचा झरा, तो अहंकारमय पर्वत कोरा. ती आपुलकीचा झरा, तो अहंकारमय पर्वत कोरा. ती माणसांचा संग्रह, तो विचारांचा ग्रह. ती माणसांचा संग्रह तर तो विचारांचा ग्रह. ती आनंदाचे रूप, तो वेदना कुरूप. ती आनंदाचे रूप, तो वेदना कुरूप. ती प्रेमाची घागर, तो वैफल्याचा सागर. ती प्रेमाची घागर, तो वैफल्याचा सागर. ती जगण्याची रीत, तो कडवट एक गीत. ती जगण्याची रीत, तो कडवट एक गीत. तो सूर तर ती ताल, तो ताल तर ती धून. तो धून तर ती गीत, तो गीत तर ती मीत. तो मीत तर ती रीत, तो रीत तर ती अर्थ. तो अर्थ तर ती साध, तो साध तर ती आधार. तो आधार तर ती जगण्याचे सार. गोंधळलेला संसार असा हा नेटका, सहजीवनाचा मर्म कसा असतो हटका. गोंधळलेला संसार असा हा नेटका, सहजीवनाचा मर्म कसा असतो हटका. शब्दातून उमटली कशी ही मीत, दशकांनी गायले हे संसारगीत. दशकांनी गायले हे संसारगीत.